अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या आहे पुत्रदा एकादशी. ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे, लग्नाला पाच दहा वर्ष झाले आहे तरी पण संतान होत नाही, सर्व रिपोर्ट नॉर्मल आहेत तरीही संतान प्राप्ती होत नाही. त्याचप्रमाणे ज्यांचे मुलं हट्टी तापट आहे, आपल्या मुलांचं आयुष्य वाढावं, त्यांच्या आयुष्यातली स-, जी काही संकट आहे ती टळावी म्हणून त्यांच्यावरनं तुम्हाला एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तसंच ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे, मनोवांछित संतान प्राप्तीसाठी कोणती सेवा तुम्हाला उद्या करायची आहे ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि शंभर टक्के ही सेवा खूप प्रभावी आहे. जो कोणी ही सेवा करतो त्याला शंभर टक्के संतान प्राप्तीचं सुख हे मिळतं म्हणजे मिळतंच, फक्त सेवा मनापासून असायला हवी. आता आपण बघूया की ज्यांना मुलं आहेत त्यां-, त्यांच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या आयुष्यातली संकटे टळण्यासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी उद्या मुलांच्या आईने मुलांवरून एक वस्तू तुम्हाला ओवाळून टाकायची आहे. ती वस्तू म्हणजे पाच लवंगा तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यासोबतच तुम्हाला एक कापराची वडी घ्यायची आहे. आता कापूर जर भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम आहे, नसेल तर कोणताही कापूर घेतला तरी चालणार आहे. पाच लवंगा, एक कापराची वडी घ्यायची, आपल्या मुलाला उभं करायचं. तुम्ही तुमचं तोंड हे पूर्व दिशेला असलं पाहिजे याची काळजी घ्या. आणि मुलांवरून तुम्हाला तो का पाच लवंगा आणि कापूर हातात धरून तुम्हाला ते सात वेळेस उतरवायचं आहे. उतरवत असताना श्री स्वामी समर्थ असा जप करा आणि मनातल्या मनात माझ्या मुलाला दीर्घायुष्य लाभू दे, त्याचप्रमाणे त्याच्या आयुष्यातली जे काही संकटं इडापिडा आहे ती टळू दे, त्याची प्रगती होऊ दे. मुलं जर हट्टी तापट असतील अथवा मोठी मुलं जर तुम्हाला असतील, ती जर व्यसनी असतील तर त्याबद्दलही तुम्ही प्रार्थना करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला सात वेळेस उतरवून आपल्या मुलांवरून ते जे पाच लवंग आणि कापूर आहे ते तुम्हाला जाळायचं आहे. आणि ते जळत असेपर्यंत आपल्या मुलाला सोबत घेऊन बसायचं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता तुम-, तुम्हाला जर दोन किंवा तीन मुलं असतील तर त्याच लवंगा घ्यायच्या का, तर नाही, तुम्ही दुसऱ्या लवंगा घ्या, कारण की आपण एकावरनं अगो-, आधीच त्या उतरवलेल्या आहेत, तर एकाच्या लवंगा दुसऱ्यावर नका वापरू. तुम्ही दुस-, दुसऱ्या मुलासाठी दुसऱ्या पाच लवंगा घ्या आणि एक कापराची वडी घ्या. तर हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे, नक्की करा, खूप प्रभावी आहे. त्यानंतर बघा, ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांच्यासाठी एक सेवा मी सांगणार आहे. उद्या आहे पुत्रदा एकादशी. उद्याची एकादशी ही खूप महत्त्वाची आहे. पुत्रदा एकादशी ही वर्षातून दोनदा येते, ती म्हणजे आता पौष महिन्यात एक वेळेस आणि दुसरी जी येते ती श्रावण महिन्यात येते. आता ज्यांना ज्या महिलांना मासिक धर्म आहे, सूतक आहे, त्या महिलांना अर्थात उद्या कोणतीही सेवा करता येणार नाही संतान प्राप्तीसाठी. मग त्यांनी काय करावं, तर त्यांनी जी श्रावण महिन्यात पुत्रदा एकादशी येते त्या एकादशीला जरी तुम्ही ही सेवा केली तरी चालणार आहे. सेवा अतिशय प्रभावी आहे. त्यामुळे बघा, आप आई होणं हे जगातलं सगळ्यात मोठं सुख आहे आणि ते प्रत्येक स्त्रीला मिळायलाच हवं. मुलगा असो किंवा मुलगी असो, आई होण्याचं सुख हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, त्यासाठी आई होण्याचं सुख मिळावं म्हणजे आई प्रत्येकाला स्त्रीला वाटतं की आई होण्याचं सुख आपल्याला मिळावं. त्यासाठी जर तुम्ही ही सेवा अगदी मनापासून केली ना तर तुम्हाला शंभर टक्के या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच महिलांनी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे आणि त्यांना याचं फळसुद्धा खूप छान मिळालेलं आहे. बघा, तर तुम्हाला सेवा काय करायची आहे. उद्या पुत्रदा एकादशी, तर तुम्हाला उद्या सकाळी उठून नवरा बायको दोघांनी फक्त उद्याच्याच दिवशी दोघांनी जोडीने मिळून तुम्हाला पहिल्याच दिवशी फक्त अभिषेक करायचा आहे. तुम्हाला ही सेवा एक्केचाळीस दिवसांसाठी करायची आहे आणि त्यातलं फक्त उद्याच्याच दिवशी पुत्रदा एकादशी उद्याच्याच दिवशी दोघांनी जोडीने मिळून तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर गळती असेल तर गळती लावून द्या, खाली बाळकृष्णाची मूर्ती ठेवा आणि तुम्हाला त्या गळ गळतीमध्ये पाणी टाकायचं आहे. किंवा गळती जर नसेल तर लोटा घ्या, चमचा घ्या आणि लोट्यामध्ये पाणी भरून घ्या. आणि अर्थात तुमच्याकडे या सेवेसाठी बाळकृष्णाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही घेऊन या, नक्कीच घेऊन या, तुम्हाला खूप छान अनुभव येईल. बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला उद आणायची आहे आणि तामणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची, त्यावर स्वच्छ पाण्याने बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाण्याने, स्वच्छ पाण्याने, फक्त दुधाने करण्याची गरज नाही. तर आणि त्या पाण्याने अभिषेक करताना तुम्हाला सोळा वेळेस पुरुष सूक्त, सोळा वेळेस पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे. आता पुरुष सूक्त तुम्ही प्राकृतमध्ये म्हणा किंवा संस्कृतमध्ये म्हणा, ही तुमची इच्छा. कोण प्राकृतमध्ये म्हटलं तरी चालेल, संस्कृतमध्ये म्हटलं तरी चालेल. सोळा वेळेस तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि त्यानंतर एक वेळेस तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. लक्षात घ्या, सोळा वेळेस पुरुष सूक्त आणि एक वेळेस श्रीसूक्त तुम्हाला म्हणत बाळकृष्णाच्या मूर्तीवर स्वच्छ पाण्याने तुम्हाला जोडीने मिळून अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बघा, आता जोडीने मिळून अभिषेक करायचा म्हणजे काय, पुरुषांनी अभिषेक केला आणि जर स्त्रीने म्हटलं पुरुष सूक्त सोळा वेळेस, एक वेळेस श्री सूक्त तरी चालणार आहे. फक्त दोघं उप उपस्थित पाहिजे या सेवेसाठी, दोघं जण दोघांनी बसून ही सेवा करायची आहे. लक्षात घ्या, फक्त पहिल्याच दिवशी दोघांनी बसून करायची असते, बाकीच्या दिवशी स्त्रियांनी जरी केली एकटीने तरी चालणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला पुरुष सूक्ताच्या खाली फलश्रुती आहे आणि त्याचबरोबर श्री सूक्ताच्या खाली पण जी फलश्रुती आहे आता अभिषेक करून झाल्यावर सोळा वेळेस पुरुषसूक्त म्हणून झालं, एक वेळेस श्रीसूक्त म्हणून झालं की अभिषेक थांबवायचा, हात जोडून बसायचं, पुरुष सूक्ताची जी फलश्रुती आहे ती पठण करायची आणि त्यानंतर श्रीसूक्ताची फलश्रुती पठण करायची. हात जोडून हात आणि फलश्रुती पठण करत असताना फक्त हात जोडून बसायचं, अभिषेक करायचा नाही. त्यानंतर ते जे अभिषेक केलेलं पाणी आहे, ते जे तीर्थ आहे ते दोघांनी मिळून प्राशन करायचं आहे. दिवसभरात कधी पण करा. अभिषेक केल्या केल्या प्राशन करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, कधीही करा, पण ते दोघांनी मिळून तुम्हाला प्राशन करायचं आहे. आता बघा, हे जे तीर्थ आहे ते दोघांनीच प्यायचं आहे, घरातल्या इतर सदस्यांना द्यायचं नाही, ते तुम्हाला दोघांनाच घ्यायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर एक्केचाळीस दिवस स्त्रीने, त्यानंतर दुसऱ्या पुत्रदा एकादशीच्या दुसऱ्या दिवसापासून एक्केचाळीस दिवस फक्त स्त्रियांनी असा सोळा वेळेस पुरुष सूक्त, एक वेळेस श्री सूक्त म्हणत तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि ते अभिषेकाचं तीर्थ आहे ते मात्र दोघांनी घ्यायचं आहे. दोघांनी जोडीने नंतर अभिषेक नाही केला तरी चालेल, पण तीर्थ मात्र दोघांना घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. अभिषेक झाल्यावर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, देवघरात ठेवून द्यायची. बाळकृष्णाच्या मूर्तीला अर्थात अष्टगंध लावा. अशा प्रकारे तुम्हाला बाळकृष्णाची ही एक्केचाळीस दिवसांची सेवा करायची आहे आणि मनोपा आणि मनापासून पूर्ण श्रद्धेने ही सेवा करा आणि बाळकृष्णाला सतत तुमच्या संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करत राहा. नक्कीच तुम्हाला या सेवेचा अनुभव लवकरात लवकर येईल. खूप मोठी आणि खूप प्रभावी सेवा आहे संतान प्राप्तीसाठी. ज्यांना संतान होत नाही त्यांच्यासाठी उद्याची एकादशी ही खूप महत्त्वाची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की उद्या आम्ही उपवास धरावा का? उपवास तुमची इच्छा असेल तुम्ही धरू शकता, नाही धरला तरी चालेल. आणि पूर्ण एक्केचाळीस दिवस काय तुम्हाला उपवास धरायचा नाहीये, तुम्हाला जेवण व्यवस्थित जेवण करायचं आहे, याला कोणताही नियम नाहीये. संतान प्राप्तीसाठी आपण ही सेवा करत आहोत, त्यामुळे ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त मांसाहार वर्ज्य आहे. आणि बघा, एक्केचाळीस दिवस तुम्हाला कंटिन्यू ही सेवा करायची आहे, खंडन पडू द्यायचा नाही. अर्थात महिलांना मासिक धर्म येतो तर ते पाच दिवस तुम्हाला स्किप करायचे आहे, नंतर तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता. पण बघा, आता या एक्केचाळीस दिवसामध्ये तुम्हाला कुठे बाहेर गावी जावं लागलं तर तुम्ही ही सेवा करून जा. तुम्हाला एक्केचाळीस दिवसामध्ये खंडन पडू द्यायचं नाही. आपल्याला जर संतान हवी असेल तर तुम्हाला एक्केचाळीस दिवस तुम्हाला या सेवेसाठी द्यावेच लागतील. तुम्हाला जर कुठे लग्न असेल तर तुम्ही ही सेवा करा, मग तुम्ही लग्नाला जा. तुम्हाला परान्न शक्यतो घेऊ नका ही सेवा चालू असताना. जर वेळ आलीच परान्न घ्यायची तर तीन वेळेस गायत्री मंत्राचं पठण करा, त्यानंतर तुम्ही परान्न घेऊ शकता. पण शक्य होईल तेवढं परान्न घेण्याचं टाळा.
तर ही सेवा तुम्हाला करायची आहे उद्यापासून एक्केचाळीस दिवस. ज्यांना संतान होत नाही त्यांच्यासाठी मनोवांछित संतान प्राप्तीसाठी बाळकृष्णाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मनोभावे मनोभावे पती पत्नीने ही सेवा करा. जोडीने अभिषेक फक्त पहिल्याच दिवशी करायचा असतो, नंतर अभिषेक फक्त स्त्रीने जरी केला एक्केचाळीस दिवस तरी चालणार आहे, पण तीर्थ मात्र दोघांनी घ्यायचं आहे. तर अशा एकदम साध्या सोप्यापणे तुम्हाला ही सेवा करायची आहे, काही वेळ लागत नाही. तुम्हाला अजूनही यामध्ये काही डाऊट असेल, काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर चला, ही खूप छोटीशी पण महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.